शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना शिवसैनिकांचे पितामह, उद्धव ठाकरे यांना arjun आणि आदित्य ठाकरे यांना अभिमन्यू असं संबोधण्यात आलं आहे. सध्या मुंबईत या बॅनरचा फोटो खूपच व्हायरल होतोय. या बॅनरमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना शिवसैनिकांचे पितामह, उद्धव ठाकरे यांना arjun आणि आदित्य ठाकरे यांना अभिमन्यू असं संबोधण्यात आलं आहे. या बॅनरची सध्या वारेमाप खिल्ली उडवली जात आहे. वास्तविक पितामह भीष्म, arjun आणि अभिमन्यू या महाभारतातील व्यक्तिरेखा आहेत. महाभारतात कौरव आणि पांडव असं युद्ध झालं होतं आणि त्या युद्धात पितामह भीष्म हे कौरवांच्या बाजूने होते. अभिमन्यू हा अर्जुनाचा मुलगा होता. त्याला चक्रव्यूहात अडकवून ठार मारण्यात आले. पितामह भीष्म यांचाही हात होता. आता उबाठा शिवसेनेच्या स्वयंघोषित अभिमन्यूचा घात त्यांच्या पितामह भीष्मांनी कसा केला? उबाठा सेनेचे पितामह भीष्म हे कौरवांच्या बाजूने होते का? उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांनी महाभारत नीट वाचलंय का? असे अनेक प्रश्न सोशल मीडियावर स्वतःला arjun म्हणून घेण्याची उद्धव ठाकरे यांची पात्रता तरी आहे का, असा अनेकांचा सवाल आहे.